नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मनसे पदाधिकारी कल्याण मधील शास्त्रीनगर रुग्णालयात जाब विचारण्यासाठी दाखल. रुग्णांच्या वारंवार येत असलेल्या तक्रारी आणि नुकत्याच गर्भवती महिलेला इतरत्र स्थलांतरित करण्यासाठी दिलेल्या पत्राचा जाब विचारण्यासाठी मनसैनिक रुग्णालयात दाखल.
रुग्ण अधीक्षकाला घेतले धारेवर. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अंतर्गत डोंबिवलीमध्ये जे शास्त्रीनगर रुग्णालय येत आहे त्या रुग्णालयात नेहमी डॉक्टरांची कमतरता भासते. इथे गर्भवती महिलेचा गेल्या दोन महिन्यापूर्वीच मृत्यू झाला होता. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवलीच्या कल्याण रुग्णालयामध्ये देखील मृत्यू झाला होता. दरम्यान आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून आज त्यांनी अधीक्षकांना घेरावामध्ये घेतलेले दिसून येत आहेत. येथे दीपा शुक्ला ज्या आहेत त्या मुख्य केडीएमसीच्या वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यांनी व्यवस्थितरित्या जाब विचारत आहेत की तुम्ही स्टाफ किती ठेवलेला आहे, किती डॉक्टर नियुक्त केलेले आहेत, कारण की जे इथे डॉक्टर टिकत नाहीत. अनेक रुग्णांना केम रुग्णालय, सायन रुग्णालय किंवा कळवा रुग्णालयाची चिठ्ठी दिली जाते. त्याच दरम्यान रुग्णांचा मृत्यू देखील होत आहे. नंतरच्या जे रुग्णालयामध्ये औषधं उपलब्ध पाहिजे ते औषधं देखील इथे उपलब्ध नसतात. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज कुठेतरी आक्रमक होताना दिसून येत आहे.
खिशातल्या पैसे तुमच्याकडे किती पैसे आहेत म्हणजे आता खिशात एवढे आहेत, पाकिटात एवढे आहेत असे सांगता का तुम्ही?
ह्या रेकॉर्डवर नाही म्हटल्यानंतर तुम्ही लोक चिठ्ठी लिहून देणार, हे नाही आहे हे हे
हा.
तेच आहे, तेच आहे, नाही, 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 तेच आहे ते.
कारण हेच आहे, हे तुम्ही बघणार रेकॉर्ड आणि लगेच तुम्ही देणार. हा, हे बघा, नाही आम्ही चिठ्ठी दिली.
नाहीये.
असं कसं मॅडम, आम्ही शिकलेली पण लोकं चांगली बोलतो.
तुम्हाला
आणि तुमच्या डिग्री, तुमच्या डिग्री
तुम्हाला फक्त एक
लाज वाटते आम्हाला.
तुम्हाला फक्त एक आतापर्यंत
डोंबिवलीमध्ये डॉक्टर नाही ना, लाज वाटते आम्हाला.
आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टींची मागणी केली ना त्याची सगळी पैसे
नाही, नाही, हे बघ, ज्या दिवशी मारायचा ना त्यावेळेला तुम्हाला सांगून नाही मारेल आणि न सांगताही मारेल.
आम्ही
नाही म्हणजे नाही, तू हो मागे, बरोबर काळजी करू.
आम्ही त्याला खुर्ची सुद्धा बसून
गवळी.
सर्वसामान्य जनता आहोत आम्ही.
ए, गवळी, मागे जा.
सर्वसामान्य. आम्ही काही नाही करणार.
मॅडम, एक मिनिट माझं ऐका. मी माझी ड्युटी करतो, तुम्हाला मी अर्ध आणलंय.
नाही नाही, आम्ही काय मारणार नाही, काय चिंता करू नका.
हे सर्वसामान्यांचं दुखणं आहे ना, ते आम्ही
आम्ही मांडण्यासाठी आलो.
हे हॉस्पिटल आमचं आहे, आमच्या टॅक्सने आम्ही काय पोट पोटपोट करायला नाही आलो इथे.
पण हे उत्तर नाही ना, तुम्ही जे उत्तर देताय ना, मला काहीच माहिती नाही तर बसलात कशाला इथे?
सारखं झटकतात
हो नाही, ऐका, आता ते झिरो जे असतात त्यांनी
खरोखर कंटाळा आलाय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.